Hi, welcome back to our YouTube channel. कसे आहात सर्व? सोनू हाय कर. हाय. सो आजच्या मॉर्निंगची सुरुवात झाली आहे समर्थांच्या आमच्या. बघा समर्थ कशी खेळते. काय खेळते ग? ए काय खेळते? अंघोळ वगैरे झाली आहे मॅडमची आणि आज तिची थोडीशी तब्येत खराब आहे. हो ना बाबू? तब्येत खराब आहे आमच्या समर्थाची, त्यामुळे इथे तिने तिचा संसार मांडलाय ना बाबू, भातुकलीचा ना. काय ग, सर्दी झाली आहे तिला, त्यामुळे रात्रभर झोपली नाही आहे ती. आणि तिला सर्दी झाली की आम्हाला भरपूर टेन्शन येतं. पहिल्यापासून तिला लहानपणापासून सर्दीचा भरपूर त्रास आहे, त्यामुळे तिची एकदम तब्येत खराब होते सर्दी झाली की. आणि इथे बघा मॅडमचं काय चालू आहे. कर. अरे वा, समर्थ आमची खेळते. समर्थाची, ए समर्था काय खेळते? मम्माला दे, दे मम्माला. नको नको, तू खेळ. हा, भातुकलीचा खेळ खेळते आमची समर्था. हो ना बबडी? गुड मॉर्निंग बोल. Good morning. ए बबडी. हो, आज समर्थाचे पप्पा गेले आहेत चिकन आणायला, कारण अकरा दिवस आम्ही नॉनव्हेज नाही खाल्लेलं. आणि कारण आज येत आहेत समर्थाचे बाबा आणि काका येतोय समर्थाचं जेवायला. सो आज आमचा मेनू आहे चिकन वडे आणि पाऊस पण खूप लागतोय, त्यामुळे म्हटलं तोच बेत करूया आज. समर्थाचं सर्व आवरून दिलं आणि समर्थ बाहेर खेळते तोपर्यंत म्हटलं इथे मी जेवणाची तयारी करते. आणि वाटण आमचं संपलं होतं, त्यामुळे इथे मी वाटण पहिलं करून घेतलं. आणि आठ दिवसाचं वाटण आम्ही एकत्रच तयार करून घेते संडेला, कारण समर्थाचे पप्पा घरी असतात. आणि एरवी दिवशी मग वाटण तयार असलं ना की जेवण करायला लवकर बरं पडतं. आणि समर्थ पण काय करायला देत नाही नेहमी, त्यामुळे वाटण मी संडेचंच करून घेते. त्यानंतर मी इथे चिकन बनवायचं आहे आज, त्यासाठी इथे मी हिरवा मसाला तयार करते. इथे कोथिंबीर, आलं, लसूण तिथे तेच मी इथे व्यवस्थित फ्राय करून घेते आणि त्याचीच पेस्ट बनवेन, म्हणजे चिकनला टेस्ट छान येते. आणि त्यानंतर समर्थाचे पप्पा पण आले होते चिकन घेऊन, म्हटलं पटपट सगळी कामं आवरून घेते. चिकनसोबतच आज वडे बनवायचे आहेत, त्यासाठीच मी इथे पीठ मळून घेते. आणि इथे बघा माझी समर्था कशी मला ऑब्झर्व करते आणि तिला नेहमी माझी म्हणजे मुली अशाच असतात छोट्या आपल्या, प्रत्येक मुलगी आपल्या आईला बघून सगळ्या गोष्टी बघत असते. इथे ती बघते सगळं मी कसं काय करते ते आणि खूप बरं वाटतं की आपली मुलगी आपल्या बाजूला येऊन शांतपणे बघत असते सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर मी इथे पीठ मळायला घेतलं आणि मला वडे खूप आवडतात चिकनसोबत. तिथेच आता बघा कशी करते समर्था ती. थोड्या दिवसांनी हीच मला कामात मदत करायला येईल. त्यानंतर माझं इथे छान असं पीठ मळून झालं आणि समर्था बघा साईडला कुठेतरी दिसत असेल, ती पण तिचं काय काय आपलं आपलं खेळत होती. आणि त्यानंतर आता मी हे पीठ मळून थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देते. चिकन फोडणीला द्यायची तयारी करते. इथे माझं चिकन फोडणीला देऊन झालं आहे आणि ऑलमोस्ट शिजत पण आलं आहे अर्धं. साईडलाच इथे रस्सा पण घातला आहे शिजायला. त्यानंतर थोड्याच वेळात माझं चिकन शिजून रेडी आहे आणि बघा किती छान अशी तर्री पण आली आहे आणि कलर पण छान आला आहे आणि सुंदर झालेलं आहे चिकन.
आताच तिला थोडंसं ओवा आणि लसूणच्या पाकळ्या भाजून तिला शेक दिला, पण मॅडमांना बिलकुल घ्यायचं नव्हतं, अजिबात आवडत नाही तिला. औषध नाही दिलं कारण लगेच सर्दी झाल्यावर औषध दिलं ना की तो कफ किंवा सर्दी असते ती सुकून जाते, मग त्याचा डबल त्रास होतो. काय ऐकतेस काय ऐकतेस तुझंच सांगते मी सगळ्यांना. अरे काय बघते समर्थाचे टॉय कुठे आहे? टॉय दाखव मम्माला, दे जेवण. नाही देत मम्माला, नाही देत त्यांना, दे त्यांना दे. अरे वा, खेळते तशी ती, पण खूप भीती वाटते हिची तब्येत खराब झाली की, स्पेशली सर्दीसाठी. हा, बाकी कोणत्या गोष्टींना मला बिलकुल भीती नाही वाटायची. सर्दी झाली की आम्हाला भरपूर दोघांना पण भरपूर भीती वाटते. सो बघू काय करते ती.
दोन चार दिवस आमच्याकडे भरपूर असा पाऊस लागतो आणि आजही बघा किती पाऊस आहे तो. इथे बघा समर्थाचा काका आला आहे आणि एरवी कधी समर्थ त्याच्याकडे जात नाही, पण आज गेली. हे आहेत समर्थाचे बाबा. समर्थ रडत होती म्हणून तिला बाहेर घेऊन उभे होते. बाकी सर्व जेवण करून रेडी झालं आहे. आता फक्त वडे तळायचे बाकी होते, तेच मी इथे करून घेते. त्यानंतर मी इथे त्यांना जेवण वाढायला घेतलं. आज जेवणामध्ये होता चिकनचा रस्सा, चिकन ग्रेव्ही सोबत वडे आणि भात होता. त्यानंतर इथे समर्थाचे बाबा, काका आणि सोबत समर्थ आमची टी व्ही बघता बघता जेवत होते आणि समर्थाला मी फक्त वडे दिले होते. बघा कशी खाते वरती बसून मॅडम. आणि त्यानंतर आम्ही दोघं जेवायला बसलो. आमचं सर्वांचं जेवण झाल्यानंतर इथे समर्थाच्या झोपेचा टायमिंग होऊन गेलेला, त्यामुळेच ती अशी शांतपणे येऊन बसलेली. तिला झोपवण्याचा प्रयत्नच करत होती आणि आज आमच्या जेवणाला पण लेट झाला होता, त्यामुळे अशी मॅडम चिडचिड करत होती.
जेवायला थोडंसं लेट झालं, म्हणजे ऑलमोस्ट तीन वाजले आणि त्यामुळेच लेट झोपलो आणि आता लेट उठलो. आणि आता समर्थासाठी मी एक हेल्दी रेसिपी ट्राय केली आहे. इव्हिनिंगला तिला मी ओट्स देते, पण आज वेगळं काहीतरी ट्राय केलं आहे. ते मी तुम्हाला शॉर्टमध्ये अपलोड करेन, तो शॉर्ट तुम्ही बघा आणि त्याला भरभरून प्रेम द्या. आणि दाखवते मी समर्थाला. हे बघा, समर्थासाठी मी आज कॉर्न टिक्की बनवली आहे. गाजर, कांदा, त्याच्यात थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं पीठ, म्हणजे बघा तुम्ही शॉर्टमध्ये म्हणजे कळेल तुम्हाला. आणि आता मी तिला भरवायला जाते. तिला आवडतात काय, चला दाखवते तिची रिॲक्शन कशी खाते, आवडीने खाते की नाही ते. बाबू आवडलं? हा बोल. मम्माने कसं बनवलं सोनू? छान बनवलं ना? त्यांना दे, बेबीजना दे, छोट्या बेबीजना सांगा. ए बाबू बेबीजना दे, इथे दे दे. ए समर्था दे ना बेबीजना, भरा. वाव, खा सगळ्यांनी. कसं झालंय? छान छान झालंय, दाखव. बघूच शकता. आवडलं ना तुला? छोट्या बेबीजना सांग तुम्ही पण हेल्दीच खा म्हणून. मम्माने घरी बनवलेलंच खा असं बोलायचं. हा, आमची प्लेट फिनिश झाली. खूप भारी वाटतं आपल्या मुलाने असं काहीतरी बनवलं, ते आवडीने खाल्लं की संपवलं की. आणि बाबू आमची गुड गर्ल आहे, हो ना? तू गुड गर्ल आहे ना? वेस्ट नाही घालवायचं, नीट खा. ए समर्था, मम्माला दे. Thank you.
I hope तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.